सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सवाच्या पार्श्वभूमीवर nashikroad पोलीस ठाण्यात शांतता समितीची बैठक आज दिनांक 5 एप्रिल रोजी आयोजित करण्यात आली. यावेळी जयंती उत्सवाचे पदाधिकारी व सदस्यांनी आपले मत व्यक्त केले. 13 व 14 एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सवानिमित्त सर्वत्र उत्साहाचे वातावरण असते. भव्य चित्ररथ मिरवणुका निघतात. nashik रोड, जेल रोड, उपनगर भागात भव्य मिरवणुकी दरम्यान महिला, तरुण, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होत असतात. या दरम्यान कोणताही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी nashik शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सूचना मांडल्या. नियमांचे पालन करणे, व्हॉट्सअॅप, फेसबुक सारख्या सोशल मीडियावर तसेच अफवांवर विश्वास ठेवू नये, तसेच महिलांच्या सुरक्षतेच्या बाबत उपायुक्त मोनिका राऊत यांनी याबाबत माहिती दिली आहे. ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त सुद्धा वाढवण्यात आला असून सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आले. यावेळी nashik रोड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष अनिकेत गांगुर्डे, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी, nashik रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, वाहतूक पोलीस अधिकारी आदी मनपा विभागाचे विद्युत अधिकारी उपस्थित होते. जागरजनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
आणि एवढं सगळं करूनही जर काही आपत्कालीन परिस्थिती ह्या ठिकाणी निर्माण झाली तर डायल 112 हा जो नंबर आहे तो आपल्या सर्व स्वयंसेवकांकडे द्या, सर्व आपले जे काही कार्यकर्ते आहेत त्यांच्याकडे द्या. आणि ह्या नंबरवरती 112 ह्या नंबरवरती जर आपण फोन केला तर डायरेक्ट आपल्याला 5 मिनिटाच्या आतमध्ये सर्व मदत, पोलीस मदत ही आपल्यापर्यंत पोहोचते. तर हा नंबर आपल्या सर्व माता भगिनींपर्यंत पण द्या आणि आपले स्वयंसेवक आहेत त्यांना देखील ह्या ठिकाणी द्या आणि आपले कार्यकर्त्यांपर्यंत पण द्या. म्हणजे काही आपत्कालीन परिस्थिती जर उद्भवली तर त्या परिस्थितीला आपल्याला तोंड या ठिकाणी देता येईल. तर हे साधारणतः नियम आणि अटी आपल्याला कशा कशा पद्धतीने नियोजन करायचं आहे किंवा नियोजन करताना काय तयारी आपल्याला करायची आहे या बाबतीतलं मी आपल्याला सांगितलेलं आहे. एक दुसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज सोशल मीडियाच्या अनुषंगाने सर्वांनी त्याच्यावरती लक्ष ठेवायचं आहे. व्हॉट्सअप ग्रुप असू द्या किंवा इतर ट्विटर सारख्या गोष्टी असू द्या, तर ह्याच्यामध्ये असं काही उत्साहाचं वातावरण असलं किंवा काही समारंभ असले तर तोंड समाजामध्ये ते निर्माण करणं, काहीतरी विचित्र पोस्ट या ठिकाणी टाकणं किंवा त्या पोस्टचा काहीतरी अनादर करून ते क्रिएट करणं आणि त्या पोस्ट फॉरवर्ड करणं, असे ह्या ठिकाणी गुन्हे घडताना आम्हाला साधारणतः दिसतं. तर असं कुठलीही गोष्ट लक्षात आली किंवा अशा कुठल्याही गोष्टीच्या अनुषंगाने आपल्याला काही माहिती मिळाली तर पोलिसांशी संपर्क साधा आणि पहिल्यांदा पोलिसांना ती माहिती द्या. कुठल्याही प्रकारे तुम्ही त्या गोष्टीवरती रिॲक्ट होऊ नका, अफवा पसरवू नका आणि अफवेवरती विश्वास देखील या ठिकाणी ठेवू नका, असं माझं या ठिकाणी सांगणं आहे.
बंधू भगिनींना परत एकदा प्रेमाचा, आपलेपणाचा जय भीम.
सर्वप्रथम व्यासपीठावर हे दोघं यंगस्टर्स बसलेले फार चांगलं वाटतंय. दोघंही यंग, अनिकेत आणि मुकेश दोघंही यंगस्टर्स बसलेले आहेत आणि पूर्ण आणि आपण पण अशा यंग लोकांना अध्यक्षस्थानी बसवून त्यांना जे काही आपण तो मागच्या वेळेला पण हा ट्रेंड होता, तर अतिशय उत्कृष्ट आपला हे आहे नवीन पिढी. नाही तर प्रत्येक याच्यामध्ये जो जुना माणूस असतो तो त्याची त्याची पोझिशन सोडायलाच तयार नसतो. त्यामुळे आपण हे जे काही याबद्दल आपलं खूप अभिनंदन. आणि जर समाज डेव्हलप व्हायचा असेल किंवा आपली पुढची पिढी डेव्हलप नाही झाली तर ती डेव्हलपमेंट होत नाही. आपल्या सगळ्यांची जे वेगळ्या वेगळ्या सूचना होत्या त्या आम्ही नोंद घेतलेल्या आहेत. माझी फक्त सिनियर PI ना एवढीच सूचना आहे की आपलं सगळ्यांबरोबर कॉर्डिनेशन आहेच, पण आपण 14 तारीख म्हणतो पण 12 तारखेपासून किंवा 13 तारखेपासून किंवा आताच जे डेकोरेशनचं सुरू झालेलं आहे बांधकाम त्याच्यापासून ते 18 तारखेपर्यंत जे काही कार्यक्रम आहेत तर त्या सर्व कार्यक्रमाला त्यांना काय पाहिजे, ट्रॅफिक रिलेटेड आपल्या बंदोबस्ताची काय गरज आहे किंवा इतर विभागामध्ये काय कॉर्डिनेशन आहे तर ते आपण त्यांच्याबरोबर कॉर्डिनेट करून द्या त्यांना. कारण बाकी विभाग पण आता चांगले त्यांच्याशी कॉर्डिनेट करतात, पण प्राथमिक जबाबदारी जी आहे ही आपली आहे. कारण आपला वर्षभर सगळ्यांशी संपर्क असतो, आपल्याला नेहमी सर्व लोकांची मदत असते, सर्व लोक आपल्याबरोबर सर्व बंदोबस्तामध्ये हे सर्व मंडळी आपल्याबरोबर उभे असतात. त्यामुळे यांना आपल्या घरचे लोक समजून आपले जे काही 12 ते 18 असेल किंवा हा पूर्ण महिना अनेक वेळेला सेलिब्रेट होतो अनेक ठिकाणी, तर ज्याही ठिकाणी अशा प्रकारे काय तर त्याच्यामध्ये आपण तत्परतेने त्यांच्याबरोबर उभं राहायचं आहे.